नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता पोखरा योजना काय झालेली आहे, 2 वर्षापासून आपण जिची वाट पाहतो ती चालू झालेली आहे आणि त्यामध्ये फळबाग लागवड आहे, इतर आणखीन बऱ्याच योजनाचा काय आहे समावेश आहे. त्याच्यामध्ये मग बांबू लागवड असेल, चक्कू असेल, अशा विविध योजनेचा लाभ काय करता येतो आपल्याला, त्याच्या सहाय्याने घेता येतो. तर मग तुम्हाला आंबा लागवड करायची असेल ज्या शेतकऱ्यांना, त्यासाठी 100% अनुदान काय केलेलं आहे शासनाने जाहीर केलेलं आहे. 76,300 प्रति हेक्टर प्रतिवर्षीच्या 5 वर्षे त्याचं काय होतं अनुदान अदा केलं जातं. मग ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची असेल, आंबा लावायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, 100% अनुदान पोखरा योजनेमधून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत ह्याच्यामार्फत तुम्हाला काय करता काय होतं की अनुदान तुमच्या डायरेक्ट DBT through तुमच्या खात्यामध्ये जमा होतं. जे शेतकरी ह्या योजनेचं वाट पाहत असतील आंबा लागवड करण्यासाठी, त्यांनी तात्काळ ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.